नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपला युवराज कदम मोटर अं, भरणारे मॅचिन म्हणजे आपल्या अं, साध्या भा- भाषेमध्ये, शेतकऱ्याच्या भाषेमध्ये, तर आपण ते ज्या थोडी मुलाखत घेणार आहे बा अं, मोटरीचे कारण काय काय असतात. नमस्कार कदम साहेब.
नमस्कार नमस्कार.
बरं, मी काय म्हणतोय, आता ब- काहीच म्हणणं बा ब्रँडेड मोटरी जास्त पाणी देते आणि अहमदाबाद मोटरी पाणी कमी येतं.
बोला.
तुम्ही आपल्या याचा संदर्भ सांगू शकतात का?
बरोबर. हो, सांगू शकतो ना. ब्रँडेड मोटर पाणी जास्त देते हे खरं आहे, पण पण त्याचे रेट पण जास्त असते ना. आता हिची रेट असते बारा हजार, तिची असते पंचवीस हजार. डबलचा फरक आहे ना रेट मध्ये.
हे आहे म्हणा.
आणि त्याच्यानंतर अहमदाबादी हे कसं आहे, हे लो व्होल्टेजवर चालते या मोटर.
हम्म.
आणि
पण आज आज कसं झालेलं आहे शेतकऱ्यांना अं, थोडा तो आज वजन कमी पाहिजे, मग आता पा- साठ अं, साठ फूट.
बरोबर आहे. पंचेचाळीस पन्नास पन्नास किलोच्या आतमध्ये पाहिजे.
हा, पन्नास पन पंचेचाळीस चाळीस किलोच्या आतमध्ये पाहिजे.
बरोबर आहे.
पण अं, काय काय होतं, मोटर सतत जवळ असते अं, त्यातून शेतकऱ्यांना वढावा आणि त्याला फार त्रास होतोय.
हो, तकलीफ होतीच ना, बरोबर.
हा, तर मग तुम्ही आता मोटरी जळण्याचे कारण शेतकऱ्याला सांगू शकतात का?
सांगू शकतो ना. ते ते मोटर जायचं कारण एकच असतं, तुमचे फ्यूज व्यवस्थित नसेल, तुम्ही फ्यूज जात टाकीत असेल, दुसरी गोष्ट स्टार्टर चांगलं नसेल आणि एखादा फ्यूज गेला वरून तर डीपी वरून, तर त्यावेळेस ते स्टार्टर सोडायला पाहिजे. जर सोडलं नाही तर मग मोटर जळणारच ना.
हा, तर बरं, आपण आता सध्या मोटरी विकत आहे सांगली मार्केटला, जे भद्रा नावानं विकत आहे, आपल्याकडे आता मोटरी कोणते कोणते सध्या उपलब्ध?
हा. माझ्याकडं माझ्याकडं मेगा आणि त्याच्यानंतर टॅक्सिम पॉवर, जलशक्ती आणि म्हणजे पारस कंपनीचे मोटर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मोटर भरपूर आहे आपल्याकडे, दोन तीन कंपनीचे मोटर होतात.
हा, तुम्ही सध्या काय म्हणतो आता याची पाणी उचलण्याची क्षमता किती असते आणि लो व्होल्टेज मध्ये चालू शकते का?
तिचे हो, लो व्होल्टेज चालते, एकशे ऐंशी व्होल्टेज चालते ती.
हो का?
पाणी, हा, पाणी कमी कमी आठ फुटात म्हणजे पन्नास साठ फुटापर्यंत ती पाणी देते. पाचशे वीस सेवन मॉडेल, छोटं मॉडेल हा.
हो का? अं, बघा शेतकरी मित्रांनो, आज एक अं, शेतकरी ते आणि अं, ते मोटरी तर भरतात, पण त्या माध्यमातून शेतकऱ्यांना सुविधा कशा मिळतील त्याबद्दल त्यांनी आज बरेच ब्रँडेड मोटरी आणलेल्या आहे आणि लो व्होल्टेज बी सर या गट्टूवर बी चालू शकतात.
हो, गच्चीवर पण चालते.
तर गट्टू आणि थ्री फेजर पाण्याचा किती फरक पडू शकतो सरासरी?
काही सेम पाणी मारतो ते.
हो का?
हो.
तर चालेल. बरं, तुम्ही आता मोटरी भरताय, तर तुम्ही आता अं, एखादा शेतकरी अं, त्याला तीनशे आणि पाचशे मोटर क- कशी का कळायला गेली पाहिजे?
ते कळते ना लगेच, मॉडेलवर कळते. तिथं रोटर कमी असतं, स्टॅम्पिंग कमी राहते, गेज मध्ये फरक असतो मोटरच्या वायर मध्ये.
हम्म. आता काही जुने मॉडेल तुमचे आता पाच सारखे अं, ते शेतकरी कधी मोठे मॉडेल तुमच्याकडे तीन पॉईंट असेल तर तुम्ही कसं समजणार आहे तीनशे मॉडेल म्हणून?
ते कळतं ते. हा. ते ते कळतं ना आम्हाला, ते रोटर खोलल्याबरोबरच कळतं, वायरवर कळतं, त्याच्या गेजवर कळतं.
धन्यवाद अं, सर, तुम्ही एवढी शेतकऱ्यांना माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
बरं. धन्यवाद धन्यवाद. हॅलो.